आंतरराष्ट्रीय कायदा म्हणजे इंटरनॅशनल लॉ हे शब्द ऐकल्यावर मनात काय येतं? एक मोठा प्रश्नचिन्हच येतं, नाही का? म्हणजे कधी विचार केलाय का की या अख्ख्या जगासाठी नियम, तेही एकसारखे, कसे काय बनवले जात असतील? विशेषतः तेव्हा जेव्हा जगात कोणतंही एक सरकार नाहीये, कोणतीही वर्ल्ड पोलीस फोर्स नाहीये आणि कोणी एक शासकही नाही. मग हे नियम बनवतो कोण आणि ते पाळले जातात का? हाच तर सगळ्यात मोठा विरोधाभास आहे. आणि ह्यामुळेच तो सगळ्यात मूलभूत प्रश्न समोर येतो की आंतरराष्ट्रीय कायदा हा खरोखरच कायदा या व्याख्येत बसतो का? चला, या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाऊया. तर पहिला मुद्दा, शासकाशिवाय कायदा शक्य आहे का? हाच या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेला वाद आहे. आता यावरनं दोन अगदी टोकाच्या भूमिका आहेत. एका बाजूला आहेत संशयवादी लोक, म्हणजे जॉन ऑस्टिन सारखे विचारवंत. त्यांचं म्हणणं अगदी स्पष्ट आहे, आंतरराष्ट्रीय कायदा हा काही खरा कायदा नाहीये, ही फक्त एक प्रकारची पॉझिटिव्ह मोरॅलिटी आहे. कारण त्यांच्या मते कायदा म्हणजे काय, तर एक आदेश जो एका सार्वभौम सत्तेने दिला आहे आणि तो मोडला तर शिक्षा होते. पण मग दुसऱ्या बाजूचे लोक म्हणतात की ही व्याख्या खूपच जुनी आणि संकुचित आहे. त्यांच्या मते आंतरराष्ट्रीय कायदा हा एक खरा कायदा आहे, फक्त तो वेगळ्या प्रकारचा आहे जो देशांच्या आपापसातील संमतीवर चालतो. मग प्रश्न पडतो की ही सिस्टम नक्की चालते कशी? बरं, ही एक हॉरिझॉन्टल म्हणजे क्षैतिज प्रणाली आहे. बघूया ती कशी काम करते. यातला फरक समजून घ्यायला अगदी सोप्पा आहे. आपल्या देशातला कायदा कसा असतो, तर तो एका व्हर्टिकल म्हणजे उभ्या प्रणालीसारखा असतो. सरकार किंवा संसद वर असते आणि ते लोकांवर कायदे लागू करतात. याच्या अगदी उलट आंतरराष्ट्रीय कायदा हा हॉरिझॉन्टल आहे. तो सार्वभौम देशांमध्ये म्हणजे एकाच पातळीवर चालतो, जिथे सगळ्या देशांना समान मानलं जातं. आणि ही जी सगळी प्रणाली आहे ना, ती एकाच पण अत्यंत महत्त्वाच्या तत्वावर उभी आहे. आणि ते तत्व आहे संमती. म्हणजे कुठलाही देश फक्त त्याच नियमांना बांधील असतो ज्याला त्याने स्वतःहून संमती दिली आहे. आता ही संमती दिली कशी जाते याचे दोन मुख्य मार्ग आहेत. पहिला आणि सगळ्यात सरळ मार्ग म्हणजे तह किंवा करार, म्हणजे देश एकत्र येऊन एका औपचारिक करारावर सह्या करतात. आणि दुसरा मार्ग आहे प्रथा, म्हणजे जेव्हा अनेक देश खूप वर्षांपासून एखाद्या गोष्टीचं सातत्याने पालन करतात तेव्हा ती एक प्रथा बनते आणि ती सुद्धा एक प्रकारची अप्रत्यक्ष संमतीच मानली जाते. ओके, पण मग एक प्रश्न येतो, जर वर्ल्ड पोलीस नाही तर हे नियम लागू कसे करायचे? कोण करून घेणार? तर त्यासाठी ना एकदम वेगळ्या पद्धती आहेत. याला आपण विकेंद्रित अंमलबजावणी म्हणू शकतो. म्हणजे कसं, तर राजनैतिक दबाव टाकला जातो किंवा मग आर्थिक निर्बंध लावले जातात, सँक्शन्स. आणि एक खूप इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे पारस्परिकता, म्हणजे आम्ही तुमचे नियम पाळतो तर तुम्हीही आमचे पाळा, ही भावना. आणि हो, आंतरराष्ट्रीय न्यायालय आहेत की, पण गंमत अशी आहे की तिथेही खटला तेव्हाच चालतो जेव्हा दोन्ही देश त्यासाठी तयार असतात.
आता प्रश्न हा आहे की ही संमती आणि समानतेवर आधारलेली सिस्टम तयारच का झाली? याचं उत्तर आपल्याला इतिहासात मिळतं. चला बघूया या प्रणालीचा जन्म कसा झाला आणि हे जे राज्याचं सार्वभौमत्व आपण म्हणतो, ती संकल्पना आली कुठून? या प्रवासातले काही महत्वाचे टप्पे पाहूया. सुरुवात झाली सोळाशे पंचवीसमध्ये, जेव्हा युगो ग्रोशियस यांनी पहिल्यांदा कायद्याला धर्मापासून वेगळं केलं. मग आला सोळाशे अठ्ठेचाळीस सालचा पीस ऑफ वेस्टफेलिया करार. हा खूप महत्वाचा आहे, कारण यानेच आधुनिक राज्यप्रणालीचा पाया घातला. त्यानंतर एकोणीसशे वीसमध्ये पहिल्या महायुद्धानंतर शांततेसाठी लीग ऑफ नेशन्सची स्थापना झाली आणि शेवटी एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्रांची निर्मिती झाली, जी आजच्या व्यवस्थेचा आधारस्तंभ आहे. मी आत्ता पीस ऑफ वेस्टफेलियाचा उल्लेख केला, त्यातूनच एक खूप महत्वाची संकल्पना जन्माला आली, वेस्टफेलियन सार्वभौमत्व. याचा सोपा अर्थ असा की प्रत्येक देशाला त्याच्या सीमेच्या आत संपूर्ण अधिकार आहे. बाहेरून कोणीही हस्तक्षेप करायचा नाही आणि कायद्यासमोर सर्व देश समान आहेत. हीच गोष्ट आजच्या आंतरराष्ट्रीय प्रणालीचा आत्मा आहे. विसाव्या शतकात दोन महायुद्धांनी जगाला अक्षरशः हादरून टाकलं आणि यानंतरचा जागतिक संघर्ष टाळण्यासाठी एक पक्की व्यवस्था निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू झाले. यात दोन मोठे प्रयत्न झाले. पहिला होता एकोणीसशे वीस मधला लीग ऑफ नेशन्स. सामूहिक सुरक्षेचा तो पहिला मोठा प्रयत्न होता. पण अमेरिकासारख्या मोठ्या देशाने त्यात भाग घेतला नाही आणि त्याच्याकडे स्वतःची ताकद नसल्यामुळे तो दुसरं महायुद्ध रोखू शकला नाही. म्हणजे तो प्रयत्न पूर्णपणे फसला. या उलट एकोणीसशे पंचेचाळीसमध्ये स्थापन झालेली संयुक्त राष्ट्रे म्हणजेच युनायटेड नेशन्स ही लीगच्या चुकांमधून शिकूनच तयार झाली. युनायटेड नेशन्सच्या चार्टरमधलं पहिलंच वाक्य या मागची भावना स्पष्ट करतं, येणाऱ्या पिढ्यांना युद्धाच्या संकटातून वाचवण्यासाठी. या एका वाक्यावरूनच आपल्याला कळतं की आधुनिक आंतरराष्ट्रीय कायद्याचं ध्येय किती मोठं आणि महत्वाचं आहे. आणि एकोणीसशे पंचेचाळीस नंतर तर आंतरराष्ट्रीय कायद्याची व्याप्ती अक्षरशः प्रचंड वाढली. आज तो फक्त युद्धापुरता मर्यादित नाही, तो मानवाधिकार, आंतरराष्ट्रीय गुन्हे, पर्यावरण, समुद्राचे कायदे, जागतिक व्यापार आणि इतकंच काय तर अंतराळातील कायद्यांपर्यंत पोचला आहे. म्हणजे आपल्या जागतिक जीवनाचा असा कुठलाच भाग नाही जिथे तो लागू होत नाही. चला तर मग आपण आपल्या मूळ प्रश्नावर परत येऊया. एवढ्या सगळ्या चर्चेनंतर निकाल काय द्यायचा? आंतरराष्ट्रीय कायदा हा खरा कायदा आहे की नाही? याचं उत्तर आता अगदी स्पष्ट आहे. तो जो संशयवादी दृष्टिकोन आहे ना, तो खूपच संकुचित आहे. आंतरराष्ट्रीय कायदा हा खरा आहे. आणि तो खरा का आहे? कारण जगभरातील देश आणि इतर आंतरराष्ट्रीय संस्था त्याला कायदेशीररित्या बंधनकारक मानतात आणि त्यानुसारच आपलं धोरण ठरवण्याचा प्रयत्न करतात.
सर फ्रेडरिक फिट्झमॉरिस यांचं एक वाक्य याचं सार अगदी अचूकपणे सांगतं. ते म्हणतात, कायदा बंधनकारक असतो म्हणून त्याची अंमलबजावणी होत नाही, तर तो आधीच बंधनकारक असतो म्हणून त्याची अंमलबजावणी केली जाते. किती खोल अर्थ या वाक्यात, नाही का? आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न. आज आपल्यासमोर हवामान बदल, सायबर सुरक्षा अशी नवीन जागतिक आव्हानं उभी आहेत. मग अशावेळी केवळ देशांच्या संमतीवर चालणाऱ्या या प्रणालीला भविष्यात कसं आणि किती बदलावं लागेल याचा विचार करणं गरजेचं आहे.